मंजिल उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. याचे तंतोतंत उदाहरण म्हणजे कागल तालुक्यातील यमगे गावचे सुपुत्र बिरदेव सिद्धाप्पा डोणे. नुकत्याच जाहीर झालेल्या यू पी एस सी निकालामध्ये बिरदेव याने देशात पाचशे एक्कावन्नव्या रँकने यश संपादन करून I P S पदाला गवसणी घातली आहे. याबद्दल खासदार धनंजय महाडिक यांनी व्हिडिओ कॉलद्वारे डोणे यांचे अभिनंदन केले आहे. पहा तर संपूर्ण व्हिडिओ.
दिवस दुसरी न्यूजच नाही टीव्हीला, एक एकच न्यूज चालू आहे.
सातवीला तुमच्या स्कॉलरशिपच्या परीक्षेला आलो होतो. I think मला वाटतं कागलला आलो होतो आम्ही.
होय काय? त्या आपल्या युवा शक्तीच्या परीक्षा झाल्या त्यात नंबर आला होता काय?
होय होय होय.
अरे वा वा, म्हणजे लहान
परीक्षा द्यायला आलो होतो आमच्या सिलेक्शन होतं.
अच्छा, परीक्षेला सहभागी झाला होता. ते मी दरवर्षी घेत होतो धनंजय महाडिक युवा शक्तीच्या स्पर्धा घ्यायचं स्कॉलरशिपच्या. अनेक मुलं बसायची तुमच्यासारखी, त्यातच चमकला म्हणायचं तुम्ही. खूप अभिमान आहे आम्हाला तुमचा. कोल्हापूरमध्ये असा एक हिरा रत्न जन्माला आला याचा आम्हाला कौतुक आहे.
धन्यवाद साहेब.
खूप अभिनंदन आणि पुढं खूप शुभेच्छा. पुढं काय वाटचालीमध्ये कुठेही काय मदत लागली तर तुमचा खासदार तुमच्या सोबत आहे.
हो हो साहेब, हो हो साहेब.
घरी सगळे खुश असतील?
हो साहेब, हो.
ठीक आहे, खूप अभिनंदन आणि शुभेच्छा.
हो हो, धन्यवाद साहेब.